शहर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विविध भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचून नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले होते. या पार्श्वभूमीवर आज दिनांक 24 सप्टेंबर रोजी प्रत्यक्ष पाहणी करून नागरिकांना दिलासा देण्यासाठी आमदार सुभाष देशमुख व सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी संबंधित ठिकाणी भेट दिली. पाहणी दरम्यान नवोदयनगर, रवींद्रनगर, रामगड चौक आणि नक्का वस्ती या ठिकाणी नागरिकांच्या अडचणींचा आढावा घेण्यात आला. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, नगर अभियंता सारिका आकुलवार तसंच महानगरपालिकेचे अधिकारी वर्ग, झोन अधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पाहणी दरम्यान नागरिकांनी पाण्याचा निचरा, गटार व्यवस्था, रस्ते दुरुस्ती आणि स्वच्छतेसंदर्भात आपली मते व अडचणी व्यक्त केल्या. त्यावर आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी संबंधित विभागांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. विशेषतः पावसाचे पाणी तुंबणार नाही यासाठी नाले सफाई व जलनिचऱ्याची गती वाढवण्यावर भर देण्यात आला. तसंच या ठिकाणी नाल्यावरती अतिक्रमण झालं असल्यास त्वरित काढून टाकण्यात यावं, ज्या ठिकाणी नाला अरुंद झाले आहे त्या ठिकाणी नाल्याचे रुंदीकरण करावं अशा सूचना दिल्या. आमदार सुभाष देशमुख यांनी नागरिकांना विश्वास दिला की त्यांच्या समस्या तातडीनं सोडविण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. तसंच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या भागातील पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी नियोजनबद्ध पावले उचलण्याचे आश्वासन दिले.
तिने काय रिझर्वेशन काय ठेवलं महिला काय ठेवलं? थांबा थांबा, राहू दे, राहू दे. पाणी अडलं कुठं? पाणी अडलं कुठं करायला
आता त्याला काय केलं आपण जेसीबी पूर्ण
म्हणजे हे तुमच्यामुळेच पाणी ना,
पाणी आहे.
हो.
हे काढलं सॉल्व्ह होईल ना.
हा, आणि ड्रेनेज लाईन सर, ड्रेनेज लाईन सुद्धा नाला लाईन हे दोन्ही एकत्र आल्यामुळे नाल्याचं पाणी ड्रेनेजमध्ये, ड्रेनेज पाणी नाल्यामध्ये, त्याच्यामुळे घरात सुद्धा ड्रेनेजचं पाणी आहे आणि ड्रेनेज सुद्धा फुल भरलेलं आहे.
हे करतो. हा? हे वळवलंय ना. मग ते कसं आहे माहिती
पाणी
आणि हे ड्रेनेज कसं केलं
का?
जायला जागाच नाही
साहेब?
माहिती का, हे जे पाणी का नाही ते सांगतो तुम्हाला, हे पाणी जर नॅचरली वाहून दिलं का नाही, पाणी जसं जाऊन द्यायला पाहिजे तसंच जाऊन द्यायला पाहिजे. म्हणजे आपण त्यात कुठलंही म्हणू शकत नाही की असं म्हणजे म्हणतो की आपल्याला जे नवीन नाल्याची योजना आहे का नाही, म्हणजे आपण तुम्ही म्हणता का हे ड्रेनेज लाईन आणि हे दोन वेगळ्या गोष्टी.
हस्तक्षेप करू शकत
स्टॉर्म वॉटर ड्रेनेज मुंबई सारख्या शहरामध्ये पहिल्यापासून माहिती आहे. आता मी काल गेलो गोव्याला गेलो होतो नाही, त्यांच्या प्रत्येक रस्त्यामध्ये ड्रेनेज लाईन मध्ये अशी आणि दोन्ही साईडला दोन त्या पावसाच्या नाल्या. आपल्याकडे कसं पाऊस नाही, प्यायला पाणी नाही, त्यामुळे कन्सेप्टच माहिती नाही की ती नाली वेगळी आहे, ही नाली वेगळी आहे. पण आता हे आपल्याला करावं लागतं, ते कंटिन्यू लागलं ना. त्यामुळे त्या दिवशी काय का त्या दिवशी तो जे जिथपर्यंत आहे तिथं पाण्याचं ते दोन आपला जो चॅनल आहे नको म्हणतो तिकडे, कारण का नाही त्याच्या पुन्हा तो दोन बशी हे आपल्याकडून लावावं लागले. याच्यामुळे असं सांगतो सर, आता हे आता बघितलं का नाही, आता ह्यात काय होतं, एवढं पाणी जातं, हे पण थोडंसं भरलं का नाही, आता म्हणजे नॅचरली पाणी व्हायला तर पाणी आलं बी नसतं, एवढं पूर्ण नाला भरून व्हायला नकाशावर असणार मला वाटतं, जुना नाला दिसतो असणार, नकाशावर असणार.
हे आकाशवाणी. हो साहेब, जुना नाला आहे साहेब हा. पुढे देसाई नगर आपलं STP plant आहे ना साहेब.
मग मी काय म्हणतो, ह्याला तर कोणच नाही. मग ती काय म्हणती मग?
ते बाई का म्हणते, नाही सोडत मी इथं माझं रस्ता म्हणत.
ठीक आहे ना, आमच्या काय अडचण आहे मॅडम याच्यामध्ये, गुंठेवारी बी केलेली नाही आणि आम्ही प्रमाणित केलेलं नसतं. तो रस्ता आहे का जागा आहे
आहे.
तुम्ही म्हणता, परंतु ते जोपर्यंत नकाशावर मग आमच्याकडचा नकाशा, तुमच्याकडचा नकाशा तो तुमचा तुम्ही जर केलेला असतो नाही, पण तो आमच्याकडे नाही तुमचा, हे सांगतो नाहीच आहे तो.
नाही का?
तुम्ही तुमचा जो नकाशा दाखवला असतो.